नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Serial Katta Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर. पुढील आठवड्यात ठरलं तर मगमध्ये आपण पाहणार आहोत, घराच्या दाराच्या खिडकीतून काहीतरी आत फेकलं जातं, आवाज होतो आणि सायली तिथे येते. सायली जमिनीवर पाहते, कागदात गुंडाळलेला दगड तिला दिसतो. ती कागद उघडते. कागदावर लिहिलेलं असतं, अर्जुन आता वेळ तुझा जीव घेण्याची. हे वाचताना सायलीच्या चेहऱ्यावर काळजीचं सावट येतं. नंतर अर्जुन ऑफिसला जायला निघतो तर सायली त्याला अडवून म्हणते, अहो आज तुम्ही कुठेही जाणार नाही. पण अर्जुन सायलीला म्हणतो, सायली ते शक्य नाही, क्लायंट्स वाट पाहत आहेत, मीटिंग आहे माझी, मी वकील आहे. पण सायली त्याला ठामपणे म्हणते, वकील नंतर, आधी तुम्ही माझे आहो आहात, आता जिथे मी तिथे तुम्ही. आणि असं म्हणून सायली अर्जुनचा हात धरते आणि त्याला पत्र्याने बांधून ठेवते. अर्जुन हलकासा असतो. सायली पुढे चालत जाते आणि अर्जुनही हसत तिच्या मागे जातो. सायली आणि अर्जुनमधील हा गोड क्षण आणि त्याचवेळी अर्जुनच्या जीवाला आलेला धोका, पुढच्या भागात याचा काय उलगडा होईल हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला Serial Katta मराठीला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.